कल्याण पूर्वेमध्ये अपघातांचं सत्र सुरूच आहे. आज दुपारी एका डंपरनं रस्त्याच्या डिव्हायडरला धडक दिली. डंपरवरील नियंत्रण सुटल्यानं डंपर हा डिव्हायडरवर चढला. त्यावेळी ब्रेक फेल झाल्यानं हा अपघात झाल्याची प्राथमिक माहिती सध्या मिळत आहे. सुदैवानं आज रविवार असल्यानं या रस्त्यावर दुपारच्या सुमारास वर्दळ कमी होती, त्यामुळे कोणतीही जीवित अथवा वित्तहानी झाली नाही. दरम्यान कल्याण पूर्वेकडे पुन्हा लिंक रोडवर काटे माणवली ते विजयनगर दरम्यान अपघाताच्या घटना वाढतच आहेत. त्यामुळं क्षमतेपेक्षा जास्त माल वाहून नेणाऱ्या अपघातास कारणीभूत ठरणाऱ्या या वाहनांवर कारवाई करावी, यासह या रस्त्यावरील अपघातांवर नियंत्रणासाठी वाहतूक पोलिसांनी आणि महापालिका प्रशासनानं ठोस पावलं उचलावीत अशी मागणी काही नागरिकांकडून केली जात आहे.
सातत्याने अशा घटना घडत आहेत कल्याण पूर्वेमध्ये. सांगायचं तात्पर्य एकच आहे की ह्या अशा ओव्हरलोड गाड्या जात आहेत सर्व निवडून आणि ह्या सगळ्या घटना त्यामुळे घटना घडत आहेत. पोलीस प्रशासनाला मागणी केली आहे आम्ही, जी का मागणी त्यांनी तात्काळ मागणी केलेली आहे, संबंधित गाडीवर गुन्हा पण दाखल केलेला आहे आणि येणाऱ्या सगळ्या ओव्हरलोड गाड्या आहेत त्यांच्यावर आम्ही कारवाईची मागणी केलेली आहे. ती मागणी त्यांनी मान्य केलेली आहे आणि या संदर्भामध्ये लवकरच कल्याणपूरसाठी एक मोठं आंदोलन छेडण्यात येईल एवढं तर नक्की सांगतो आम्ही.